नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, MPSC गट ब पूर्वपरीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आणि अशाच नवीन जाहिराती तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण जाहिरातीमधील जी काही पात्रता आहे, जागा आहेत आणि त्यानंतर फी स्ट्रक्चर वगैरे आहेत, म्हणजे महत्त्वाच्या बाबी पाहणार आहोत. इथे पहा, सर्वात प्रथम तुम्ही हेडिंग पाहू शकता, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2025. याला संयुक्त पूर्वपरीक्षा का म्हणतात? कारण की ही विविध पदांसाठी एकच परीक्षा घेतली जाते, म्हणून ही संयुक्त पूर्वपरीक्षा आहे आणि गट ब दर्जाची पदांचा यामध्ये समावेश असतो, म्हणूनच त्याला ग्रुप बी असं आपण म्हणतो. इथे एकंदरीत जर जागा पाहिल्या तर 282 आहेत, पण या फायनल जागा नाहीत. 282 जागा आता आलेल्या आहेत, यामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे, कारण की अजून ज्या दोन पोस्ट आहेत यामध्ये कोणकोणत्या आल्या, सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे STI आणि ASO ह्या दोन पदांचा समावेश आहे. मात्र PSI आणि SRची जी काही पदे आहेत त्यांचा देखील भविष्यात यामध्ये समावेश केला जाऊ शकतो. त्याचं कारण असं आहे, आपल्याला पुढे कळेलच. अगोदर आपण ह्या जागा पाहून घेऊया. सहाय्यक कक्ष अधिकारी 3 जागा आहेत एकूण, आणि नंतर राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित एकूण 279 जागा आहेत, म्हणजे तब्बल STIच्या भरपूर जागा या ठिकाणी आपल्याला दिसतात. जे कॅटेगरी वाईज डिवायडेशन आहे तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तुम्ही ज्या प्रवर्गातून फॉर्म भरताय तुमच्यासाठी किती जागा आहेत इथे त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. आता पहा, खाली जर आपण आलो तर महत्त्वाच्या काही तारखा आहेत. या तारखेमध्ये सर्वात प्रथम आहे अर्ज सादर करण्याची तारीख 1 ऑगस्ट 2025 14 म्हणजे दुपारी 2 वाजल्यापासून तर आपण 21 ऑगस्ट 2025 इथे या ठिकाणी 23 म्हणजे रात्री 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत म्हणजे जवळजवळ 12 वाजेपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. 1 ऑगस्टला फॉर्म सुरू होत आहे 2025ला आणि 21 ऑगस्टला फॉर्मची तारीख ही संपते, म्हणजे 20 दिवसाचा कालावधी आपल्याकडे आहे. आणि या 20 दिवसाच्या आत शक्यतोवर तुम्ही लवकरच फॉर्म भरून घ्या, शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका. शेवटच्या दिवसांमध्ये काय होतं, एकतर सर्व्हर डाऊन येतं, त्यासोबतच पेमेंटची सुद्धा अडचण येते. बऱ्याचदा आपलं पेमेंट जे आपल्या बँकेमधून आहेत अमाऊंट डिडक्ट होऊन जातं, म्हणजे आपले पैसे जे आहेत ते बँकेमधून चालले जातात, पण त्या ठिकाणी पेमेंट यशस्वीरित्या सक्सेसफुल होत नाही. म्हणूनच तुम्ही काय करा, शक्य होईल तेवढ्या लवकर फॉर्म भरून घ्या. 1 तारखेपासून फॉर्मला होत आहे सुरुवात. ही झाली आता महत्त्वाची तारीख. अंतिम दिनांक आहे 21. फक्त जे शुल्क चलनद्वारे जर तुम्ही भरत असाल भारतीय स्टेट बँकेमध्ये तर त्यासाठी तुम्हाला 23 ऑगस्टपर्यंतचा कालावधी देण्यात आलेला आहे. आणि अंतिम दिनांक पहा 25 ऑगस्ट आहे, नाही, चलन काढण्याचा तारीख जी आहे ती आहे 23 ऑगस्ट आणि चलन भरण्याची जी तारीख आहे ती आहे 25 ऑगस्ट. तर या 25 ऑगस्टपर्यंत तुम्ही चलनाद्वारे पेमेंट करू शकता, पण शक्यतोवर 21 तारखेच्या आधी ऑनलाईन पद्धतीनेच पेमेंट करून ठेवा. आता पहा, खाली आपण आलो, सर्वसाधारण अटी वगैरे इथे त्यांनी दिलेल्या आहे. यामध्ये काही पॉईंट बोल्ड करून दिलेले आहेत आणि त्याचं कारण असं, इथे पहा, जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर तसेच पूर्वपरीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंत नव्याने प्राप्त होणाऱ्या मागणीपत्रांमध्ये जाहिरातीत नमूद नसलेल्या संवर्गासाठी तसेच सामाजिक आणि समांतर आरक्षणाकरिता पदे उपलब्ध होण्याची आणि विद्यमान संवर्गातील पदसंख्येत बदल होण्याची शक्यता विचारात घेऊन उमेदवारांनी पूर्वपरीक्षेकरिता अर्ज सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे आता तुम्हाला असं वाटत असेल की यामध्ये PSIची जाहिरात यायला हवी होती, पण त्यांनी पूर्वीच सांगितलेलं आहे की जाहिरात प्रसिद्ध करेपर्यंत, इथे पहा, पूर्वपरीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर शासनाकडून सुधारित अतिरिक्त किंवा स्वतंत्र मागणी पत्राद्वारे प्राप्त संवर्गातील पदांचा समावेश पूर्वपरीक्षेच्या निकालापूर्वी शुद्ध पत्रिकाद्वारे करण्यात येईल. म्हणजे अजून त्यांच्याकडे शासनाचं जे काही मागणीपत्र आहे ते गेलेलं नाही. जेव्हा शासन मागणीपत्र पाठवेल त्यावेळी ते एक शुद्धीपत्रक काढतील आणि या जाहिरातीमध्ये जागांमध्ये वाढ करण्यात येईल. इव्हन काही पदांमध्ये सुद्धा वाढ करण्यात येऊ शकते. म्हणजे PSI झालं, SR झालं यासारखी पदे यामध्ये समाविष्ट केली जाऊ शकतात. म्हणूनच तुम्ही फॉर्म भरून ठेवा. इथे त्यांनी सूचना दिलेली आहे की नंतर फॉर्म भरण्यासाठी कुठलीही संधी दिली जाणार नाही आणि संधी तुमची गेली असंही तुम्ही म्हणू शकत नाही. शासनाद्वारे त्यांच्याकडे मागणीपत्र प्राप्त झालं नाही. जसं मागणी पत्र प्राप्त होईल तसं ते नोटीसद्वारे आपल्याला कळवतील. सध्या ज्या जागा आलेल्या आहेत त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, इथे त्यांनी सांगितलं. नंतर कोणत्याही टप्प्यावर तक्रार जी आहे तुमची ती विचारात घेतली जाणार नाही. आता क्लिअर झालं असेल PSI आणि SRच्या जागेबाबत. पुढील माहिती पहा. आता आपण थेट जाहिरातीमधील जी काही महत्त्वाची माहिती आहे ती बघतोय. यामध्ये वयोमर्यादा, आता ज्यांना ज्यांना फॉर्म भरायचा आहे किती वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात आणि कमीत कमी किती वर्षापासून फॉर्म भरू शकतात, तर 1 नोव्हेंबर 2025 पर्यंत कमीत कमी तुमचं वय 18 असणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही ओपनमधून येत असाल तर जास्तीत जास्त 38, मागासवर्गीय म्हणजे कॅटेगरीमधून येत असाल तर 43 वर्षापर्यंत, म्हणजे पहा 5 वर्षाची या ठिकाणी सूट आहे, 43 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे ओपन असाल तर 38 वर्ष, मागासवर्गीय असाल तर 43 वर्षापर्यंत आणि कमीत कमी तर 18 पाहिजेच. नंतर पहा शैक्षणिक अर्हता जर आपण पाहिली तर संविधानिक विद्यापीठाची पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असणारी शासनाने घोषित केलेली तत्सम अर्हता. पदवी परीक्षेत बसलेले उमेदवार प्रस्तुत संयुक्त पूर्वपरीक्षेत तात्पुरते पात्र असतील. एकंदरीतच काय इथे ग्रॅज्युएशन लागतं, पण जर तुम्ही शेवटच्या वर्षाला जरी असाल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. पूर्वपरीक्षा झाल्याच्या नंतर मुख्य परीक्षेला मात्र तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. सध्या तुम्ही परीक्षेला बसू शकता अंतिम वर्षाला असले तरी देखील. नंतर पहा आणखी काही महत्त्वपूर्ण बाबी यामध्ये आहेत. इथे जर आपण पाहिलं तर परीक्षा कशी होणार आहे तुमची. परीक्षा 2 पदांचं सध्या त्यांनी मेन्शन केलं आहे. संयुक्त पूर्व परीक्षा राहील, 100 गुणांचा पेपर आपला होणार आहे आणि नंतर मुख्य परीक्षा राहणार आहे स्वतंत्ररित्या, ती होणार आहे तुमची 400 गुणांची. म्हणजे पूर्व परीक्षा आहे 100 मार्कांची, मुख्य परीक्षा राहणार आहे 400 मार्कांची आणि ती संयुक्तरित्या वेगळी जी आहे प्रत्येक पदाची ती घेतल्या जाईल. नंतर पहा KYC संदर्भात इथे त्यांनी सांगितले की KYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य राहील. जेव्हा जेव्हा शासन उपलब्ध करून देईल, त्यांचं जे प्रसिद्धीपत्रक येईल त्यानुसार आपल्याला KYC सुद्धा करावी लागणार आहे.
कागदपत्रे जर पाहायची असतील तर ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की कोणकोणती कागदपत्रे आहे जी आवश्यक आहे. आता यामध्ये परीक्षा शुल्क फॉर्म भरताना आपल्याला भरायचं आहे ते म्हणजे परीक्षा शुल्क, आणि परीक्षा शुल्क आहे अमागास कॅटेगरीसाठी 394, मागासवर्गीयांसाठी 294, म्हणजे कॅटेगरीमधून येत असाल तर 294 फी भरावी लागेल आणि जर तुम्ही ओपनमधून येत असाल तर 394 तुम्हाला फी भरावी लागेल. माजी सैनिक जर असले तुम्ही गट ब संवर्गमध्ये तर इथे देखील तुम्हाला 394 अमागाससाठी आणि 294 मागासवर्गीयांसाठी परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. कशा पद्धतीने भरायचे त्याची संपूर्ण मेथड इथे त्यांनी सांगितलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरू शकता आणि कोणकोणत्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे त्याचे सुद्धा स्टेप्स सांगितलेल्या आहेत. परीक्षेचं जे प्रवेशपत्र आहे म्हणजे तुमचं हॉल तिकीट साधारणतः 7 दिवस अगोदर जी काही परीक्षा आपली होणार आहे त्याच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र हे मिळून जाईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जवळपास सर्वच माहिती आपण पाहिली. त्यामध्ये तुमचं वय, शैक्षणिक पात्रता, फी, महत्त्वाच्या तारखा आणि आलेल्या जागा आणि त्या जागेमध्ये होणारा बदल. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. सध्या जाहिरात आलेली आहे, 21 ऑगस्ट याची शेवटची तारीख राहणार आहे. 1 ऑगस्टपासून फॉर्म सुरू होतील आणि तुम्हीही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण की शेवटच्या टप्प्यात बरीच अडचण तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरताना जाऊ शकते, म्हणून शक्य तितक्या लवकर फॉर्म भरा आणि जर तुम्ही यासाठी इलिजिबल असाल तर नक्कीच हा तुम्ही फॉर्म भरू शकता. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती, जी काही जाहिरात आली त्याची आपण संपूर्ण माहिती बघितली. अशाच विविध जाहिराती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.